मित्रांनो, पावसाचं वातावरण झालंय. वारं बघा किती.
नाही नाही, रानात आहे.
बाया काटत कांदा, आम्ही थोडं काटलेलं टाकले. झाला विषय. तो दुरळा बघा तिकडे किती उडतोय. चारी टिपकं बी पडतात का नाही काय माहित. झाड हलते त्याच्यानं कळेल. कसलं वारं सुटलंय जबरदस्त. हो का? एवढं ढग आहे नाही काय दुसरं. माझा आवाज येतो का नाही काय माहिती. बघा तिकडे वर धुरळा बसलीच उडती जाऊ, तुम्हाला धावतो झूम कर. धुरळाच उडतोय वर. माझा यायला खेळ असं झालंय वातावरण झापूक झुपूक मध्ये. चला ठेवतो, मोबाईल पाणी उडायला लागले. मित्रांनो, शितोडा झालाय हो का, चपलाची अवस्था बघा पायाच्या. आणि बाया काटतात कांदा, दोन चार बाचकी काटली की पाऊस चालू झालाय. मी झाले हो का थोडं थोडं ओलं हो का. अशा प्रकारे माझा बसलाय घसा आणि मी कसा येडा पिसा. हो का, इकडं आहेच तरी उतरलेलं. मित्रांनो, मी म्हणलं जरा एक चक्कर टाकावं इकडे, काय झालंय काय नाही बघावं, भुईमुगाची काय हाल हवा आहे कसं मित्रांनो बघावं लागतं यावं. उली तुली उद्यापासून भुईमुग बी झोडपावं लागेल. काय करता, सगळं चांगलं गळ्यात आले काम. तर कुठतरी भुईमुग उपटल्याने वाटतं रे मित्रांनो. कुठं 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 जरा पाहणी करतो, कुणी उपटून नेलाय. नाही बरं का. का झालं इकडं आहे आबाळ आणि फिरतोय मी हानावाना.
तर बघतो जरा पाहणी करून कोणी उपटलाय. उपटा उपटी झाल्यावर काय व्हायचं मित्रांनो? दोन चार गोण्या निघायच्या, ती बी निघायच्या नाही. हो, खरं आहे का नाही? चला, तुम्हाला घरी गेल्यावर धावतो आता घरचं विषय एंड. हा मित्रांनो, आम्ही झालेत कांदा भरून आता. हो का, एवढं भरले बारक्याले. हो का, चिंगळी माल. आणि मग माझ्याकडे बघून हसतोय हो. आणि ती मग दर ती रानात आणतोय का ह्याच शेपाची भाजी आणि ती म्हणतोय काय रे बाह्या कसला ती काय त्याला काय म्हणतोय बडीशेपचं झाड आहे म्हणतोय.
सोन्या म्हणतो ते आपल्या खालच्या तुकड्यात ते नाही होय.
हा.
त्याच्या आड्याला म्हणतो तुकडे करायचे बारकी पेटी चार खांबाची त्या टाकून.
कुठं वरच्या तुकड्यात बाई?
खालच्यात.
खालच्यात नाही, वरच्यात करायचे नाही पळायला आणि खाली कशाला?
नग खालच्या दर हे खालच्या ना.
बरं, खालच्यात करू.
हा.
बरे.
ते नाही तर.
किती लागायचे ह्याला?
इतकी बारकी एक टपके.
अरे मग ती राजनाना इच्छित होता आम्हाला टाकायचं, तुमचं तुम्हीच नेऊन टाका एक खाना.
हा. नको, त्यांचं ना त्यांचं त्यांचं नको. इतक्या लांब खायला व्हायचे बाया. होय आबा.
एक खण मोकळा आहे का?
हा, ती म्हणत होत तुम्हाला टाकायचं, बघा तुम्हाला टाकायचं.
नको. आप तुम्ही इथं पहिले ट्रॅक्टरच्या पुढे जावा, परत मी टाकतो गोण्या मजबूर देऊन येताना जावा. आबान लावलाय कार्यक्रम व्हिडिओचा थोडा आणि काय आता मला मस्त राहणार लागेल.
ए नाला अर्ध्या तोळ्याची.
ए मगे अंगठी तोडतो काय बाहेरची?
टायलेट पुढे घेतले असं का?
आधी गोण्या मोकळ्या नेऊन देताना बघू, टायली घेतो मी पुढं, नाही नेतो मी ट्रॅक्टर बिन ती बी सगळंच पुढं.
मग बायांना
नको, राहून द्या ना, मी नेतो रे भाऊ. नाही ब्रेक
बाया जाते ना.
बाय तिकडं बाय बाय.
कुठं करायची बघा?
कुठं काय तेव्हा किती करायचं, किती कांदे बाय आपले थोडं इथे. होय मंगू मंगू धरतोय काँग्रेस आम्ही पाहतो. ईशाल का रे, जायचंय काय तुला? मग का तसा करतोय येड्यावानी? पद्धतशीर पद्धतशीर पद्धतशीर. विकेंडचा वार झालाय पद्धतशीर. मग आधी किती शहराला उपटून हायातली जोंधळी ती.
निघ तुरी, निघ तुरी.
निकिता यातलं खाया उपटून तुरी ती गावात उपट नाही ते.
तुरी नाही म्हणा.
तो का असल्या गावात उपट हो की खाते शेरडा तो की असली ही जोंधळी उपट निकी का तू इकडं नाही शेरडाच कामकाज तिकडे नाही उपटून जा कांद्यातलं खायला शेरडा शेरडाला खाय म्हण. तो कस तोंड करतोय बघा शेरड म्हणले. ए मागे मागे कस करतोय डोळ मागे जाऊ राहत करून एकदा. हा
अरे काल ते पेंटर नाही होय, ते शिरलं बाथरूम मध्ये.
हा हाय
हा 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 स्टॉप परत सांगा 5-10 मिनिटांनी.
कुत्रं ते बोलतात फोनवर.
हां
कुत्रं लोक इकडे आपण आंघोळ करतो. कुत्रं वाटलं कोण बोलतो कोण खूप बाहेर आलं बरं का
हां कुठनं गेलं कुत्रं कुंकड?
वाट्यावर आलं म्हणून माझ्याकडे यायचं तिकडे करून येतो गेलो बाथरूम बाथरूम मध्ये काय पडायला नेलं लगेच होतं सध्या आलं
आबा स्टोरी सांगते पेंटर. हां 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 कुत्रं हुशार आहे म्हणायचा.
कोणचं
ते काही कुठं
म्हणजे माणसं धरीन लवकरच म्हणायचे.
बघते दुसरी माणसं वाचायला कळतं रोजची
पेंट आले वाटतं चोपडे सरकार आल्यात.
काय एवढी मोठी ठेवायचीच नुसतं. कशा गोष्ट बांधायचं कांद्यावर टाकायचं कशाचं तुरीचं कशाला गुटूर बांधायचं तर त्याच्यावर कांद्या मांडून जायचं घेऊन.
कसलं गटोड? ए मग या काढ मग तुला काढत असलं तर नेऊ लागतो मी तुम्ही घरापत्र खरंच काढ काय शहर काढ. ओके असलं उपट, ओके असलं उपटायचं ही उपटायचं. ओके तुरी उपट केला का ही किती छान शहर ही असलं उपट की जणी
असं लय काम करतो रे. शहराचं खायला राव.
दिवस दिवस
जी जी उपटतंय तेवढंच उपट. अशा तऱ्हेने मित्रांनो माग्या लावलाय का आम्हाला. माग्याला म्हणलं शहरात तेवढं तुझं नाव घेते 5-10 मिनिट. <laughs> होय शहर शहरला म्हणते की काहीतरी केलं मालकाने लागा बारक्या मालकाने.
उजनीले खांत्यात वाटतं.
लय गाळ उपसाय म्हणतात बा 100-150 टिप्पर चालू आहेत म्हणतात बा आताच. मग 1000-1500 वाहन आहे म्हणतात उजनीला 1500 गाळ काढाय.
हा बघ किती ह्यात
जाऊ
तिकडं आणि लय पुढं तर किती कोणाचा असतं रे थोक किती बी आहेत कुठवर बी दिसतात.
कोणाचं मशीन आहे? लोक लयच लय टिप्पर आणि बाया धावतोय उजनीत मारणाचा गाळ काढतो मित्रांनो.
गाडी प्युअर असेल ना.
प्युअर म्हणजे कायला का बा नदीचा गाळ आहे विषय का
आपल्याला आणायचं कुठवर बी आहेत का.
नाही बाया फाटनच खरंच.
वर.
इतक्या लांब नाना खेप कितीला पडन आपला का माती का?
आपल्याला पडेल 5-6 हजार.
आपल्याला रानच विकत घेतली होईन ती टाकायची. इतकं महाग पडन खेप. जवळच्या माणसाला भारी बाहेर तिथले 2-4 किलोमीटरच्या आवाज.
जवळच नाही टाकायचं.
मग कुठले टाक?
माळाच टाका, जवळच्या आधी झाल्या.
आमचा मंगेश चांगाळ्या एक एक मोड उपटा कुठे आहे चांगाळ्या, एक मोड उपटा 10 कोसाव जातोय का तू.
कुठं शिकाय गाड्या कुठं कुठं चालाय काय माहिती.
इथं चालू आहे. डिक्साच्या पुलावर जातो का आपण?
हा.
त्याच्या हिकायल्या साईडला नाही वर बाहेर ती मोकळं, डिक्साच्या पुलाच्या अलीकडे मोकळं नाही वय तिथं मच्छी अलीकडनं आपण जातो तिकडून.
हा.
तिथं मोकळं जाय, तिथनं वर काढतात गाड. किती पठांग नाही तिथं, तिथनंच काढतात. बाकडनं कुठनं नाही काढा, तिथं सोपं आहे काढा.
तिकडे बी आहे ना पुढे गेलं.
पुढे बी असेल पण तिथनं सोपं आहे सगळ्यात.
वाशिंब्यात लय चालू आहे म्हणते.
चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो. बाय बाय, सकाळच्या भागात भेटू. रामकृष्ण हरी.
वाशिम.